Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
श्री क्षेत्र शेगाव येथून जवळपास 700 वारकऱ्यांसह टाळ मृदुंगाच्या गजरात भगवे पताके घेऊन 13 जून रोजी पंढरपूरच्या दिशेने निघालेली संत गजानन महाराजांची पालखी विदर्भातून 10 दिवसांच्या पायदळ प्रवासानंतर 23 जून रोजी सकाळी मराठवाड्याचे प्रवेशद्वार पानकनेरगाव येथे सकाळी 8 वाजता दाखल झाली. यावेळी हिंगोली जिल्ह्यात भाविक भक्तांनी जेसीबीने फुलांचा वर्षाव करत बँड व फटाक्याच्या जल्लोषात पालखीचे स्वागत केले. विदर्भ मराठवाडा सीमेवर असलेल्या सेनगाव तालुक्यात पानकनेरगाव येथे दुपारचे स्नेहभोजन व थोडा वेळ विश्रांती घेऊन पालखी सोनगावकडे रवाना होणार आहे. श्रींच्या पालखीचे मराठवाड्यात आगमन होताच ज्या ठिकाणी सकाळ, दुपार आणि संध्याकाळ पालखी भोजन व विश्रांतीसाठी थांबते, तिथे प्रत्येक घरासमोरील रस्त्यावर आकर्षक रांगोळी, पताका व स्वागताचे फलक व पालखीवर फुलांचा वर्षाव यासह परिसरातील भाविक भक्तांकडून स्वागत केले जाते. पालखी जिथे थांबते तिथे काही वेळ यात्रेचे स्वरूप येऊन टाळ मृदुंगाच्या व गणगण गणात बोतेच्या गजरात परिसर दुमदुमून जातो. मागील 55 वर्षांची परंपरा असलेल्या श्री संत गजानन महाराज शेगाव ते श्री क्षेत्र माझे माहेर पंढरी अशा अभंगाप्रमाणे सर्व संतांचे माहेर असलेल्या पंढरीत आपल्या विठ्ठलास भेटण्यात चाललेल्या पायदळ दिंडी सोहळ्याचे विदर्भातून मराठवाड्यात भक्तमंडळींसह गावकऱ्यांतर्फे मोठ्या जल्लोषात स्वागत करून चहा, पाणी, फराळ, तर कोणी पानाचा विडा, तर कोणी बिस्किट पुडे, तर मोठमोठ्या वस्तू वारकऱ्यांना दिल्या जातात. तर अनेक ठिकाणी पायपूजन स्वागतही केले जाते. श्रीची पालखी नेहमीप्रमाणे हत्ती, घोडे व सुशोभित रथावर श्री संत गजानन महाराजांची मूर्ती विराजमान असून विश्रांतीच्या ठिकाणी भाविक भक्तांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगाही पाहायला मिळतात. यावेळी श्री संत गजानन महाराज पालखीसाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळणार व तसेच सेनगाव दिशेने रवाना होणार आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.